Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सोमवारी साधारण पाच साडेपाचची वेळ असते. एक महिला पोलीस बंदोबस्तामध्ये तिचा उमेदवारी अर्ज दाखल करायला येते आणि ठिकाण असतं अनगर. अनगरमध्ये ujjwala thite यांनी तिथे त्यांचा उमेदवारीचा अर्ज दाखल केला, पण त्यांचा अर्ज हा बाद झालेला आहे आणि त्यानंतर तिथली जी निवडणूक होती ती आता बिनविरोध झालेली आहे. पण सातत्याने माध्यमांमध्ये चर्चा आहे की अनगरमध्ये नेमकं काय घडलेलं आहे, ही निवडणूक बिनविरोध का झालेली आहे आणि अनगरचं नेमकं राजकारण काय आहे, कोणाची दहशत आहे का, या सगळ्यावर चर्चा होती आहे. आणि या ज्या ujjwala thite आहेत त्या नेमक्या कोण आहेत या सगळ्याची चर्चा होती आणि त्या सगळ्यासाठी बोलण्यासाठी माझ्यासोबत माझा सहकारीसुद्धा आहे निलेश. निलेश खरं तर बार्शी आणि या सगळ्या भागातला आहे आणि त्याला त्या तिकडचं राजकारण जवळून माहिती आहे. आम्ही ऑफिसमध्ये सुद्धा चर्चा करत होतो की ज्या जे व्हिडिओ आम्ही बघतोय, जे बाळराजे पाटील आहे त्यांचा एक व्हिडिओ बघितला, त्यांनी थेट अजित पवारांना चॅलेंज दिलं आणि एक प्रकारे त्यांना आव्हान द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर अर्थात माफीनामा आणि या सगळ्या गोष्टी झाल्या, पण नेमकं त्यांनी चॅलेंज का दिलं, त्यांचं काय म्हणणं होतं, हे सगळं आम्ही जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आणि म्हणूनच आमचा जो रोख आहे तो या ujjwala thite यांच्याकडे गेला की ह्या कोण आहेत की ज्या अन अनगरमध्ये कुणीही फॉर्म दाखल करायला तयार नव्हतं, तिथे या गेल्या पोलीस बंदोबस्तात गेल्या आणि फॉर्म दाखल केला. काय निलेश, नेमकं ह्या ज्योत्स्ना थिटेंबद्दल आपण चर्चा करतोय, काय ते आहे, त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे, त्या नेमक्या कोण आहेत आणि त्यांच्यामध्ये एका अर्थाने हिंमत कशी आली की उमेदवारी अर्ज दाखल करायचा प्रयत्न केला?
हा राहुल, ujjwala thite ज्या आहेत ना, ह्या म्हणजे तसं तर त्यांचं त्या मूळच्या सोलापूरच्या आहेत आणि ujwala thite कोण आहेत इथपासूनच आपल्याला त्याची सुरुवात करावी लागेल. तसा इतिहासामध्ये जर आपण गेलो तर अनगरची जी ग्रामपंचायत आहे ती आता नगरपंचायत झाली आहे आणि पहिल्यांदाच नगरपंचायतीचं इलेक्शन अनगरमध्ये होऊ घातलं होतं आणि ते पण आता बिनविरोध झाले. तर साठ वर्षांपासनं तिथं अनगरकर पाटलांची सत्ता आहे, म्हणजे राजन पाटील त्यांच्या आधी त्यांचे वडील आणि आता त्यांची पुढची पिढी पण राजकारणामध्ये सक्रिय झालेली आहे. तर साठ वर्षांची बिन म्हणजे इतक्या वर्षांची ही बिनविरोधची जी परंपरा होती ती आता तिथं निवडणूक होईल का अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि ही परिस्थिती निर्माण होण्यामध्ये जे एक महत्त्वाचं कॅरेक्टर होतं ते उज्ज्वला थिटेंचं. सामान्य घरातली एक स्त्री आहे, सोलापूरच्या, त्या तशा मूळच्या, त्यांचं लग्न झालं आणि त्या अनगरमध्ये आल्या. महादेव थिटे थिटे पाटील ते त्याही पाटीलच, तर त्यांच्या घरात लग्न झालं, त्या अनगरमध्ये आल्या. आणि हे जे महादेव थिटे पाटील आहेत हे राजन पाटलांच्याच एका संस्थेमध्ये कामाला होते, हे विशेष. आणि राजन पाटील स्वतः सांगतायत की तेवीस वर्ष ते तिथं कामाला होते आणि त्या तोपर्यंत या दोघांमध्ये म्हणजे या दोन्ही फॅमिलीजमध्ये कुठलाही संघर्ष नव्हता. मग ujwala thite तिथे येतात, लग्न होतं, त्यांना जयवंत नावाचा एक मुलगाही आहे आणि खरी जी या दोघांमधली रायव्हलरी आहे, संघर्ष आहे, तो सुरू होण्यामध्ये हा जयवंत जो आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे. त्याचं झालं असं, हां, आणि महादेव थिटे यांचं निधन झालं, कोरोना काळामध्ये त्यांचं निधन झालं आणि मग हे आई आणि मुलगा हे दोघंच जण तिथं राहायचे. तर जयवंत जो आहे, जयवंत दोन हजार तेवीसच्या शिवजयंतीची एक मिरवणूक होते आणि या मिरवणुकीमध्ये त्या जयवंतला त्याचे काही मित्र त्या मिरवणुकीमध्ये खांद्यावरती घेतात आणि नाचतात. त्याचा एक व्हिडिओ काहीतरी व्हायरल होतो आणि मग तिथून त्या वादाला सुरुवात होते आणि त्यानंतर जयवंतला हाणामारी होते आणि त्या जयवंतच्या विरोधामध्ये ॲट्रॉसिटीची केस दाखल करण्यात आली आणि त्याच्या जो दाखला आहे त्या दाखल्यावरती तसा शेरा मारण्यात आला.
तो अल्पवयीन होता तो.
हां, तो अल्पवयीन होता, तसा आरोप हा ujjwala thite करतात आणि त्यामुळं मग मुलासाठी मग ह्या ujwala thite ज्या आहेत त्या रणांगणामध्ये येतात आणि थेट म्हणजे राजन पाटलांवरती आरोप प्रत्यारोप करायला सुरुवात करतात. आणि तिथूनच त्यांचे आधीचे पण म्हणजे त्या आधीचेही व्हिडिओ आपल्याकडेही ते अवेलेबल आहेत आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये जातात, मग तिथं तक्रार घेतली जात नाही वगैरे, तिथं जाऊन त्या गोंधळ घातल्याचे वगैरे ते सगळे व्हिज्युअल्स आहेत. त्यावेळेसही त्या माध्यमांसमोर आल्या होत्या, त्यांनी त्यावेळेसपासून जे आरोप करायला सुरुवात केली आणि मग अर्थात मुला मुलाचं शिक्षण बंद पडलेलं होतं, बरीच कारणं होती आणि त्यामुळे त्यांनी थेट राजन पाटलांवरती टीका करायला सुरुवात केली. आणि मग पुढे जाऊन असं व्हायला लागलं की विधानसभेचे इलेक्शन झालं, लोकसभेचं इलेक्शन झालं, मग आता अनगरमध्ये एवढं वर्चस्व असलेल्या राजन पाटलांवरती टीका करणारं कोणीतरी समोर आलंय हे बघितलं, हा एक भाग झाला. याच्याच पॅरलली एक दुसरा भाग तिथं सुरू असतो, तो म्हणजे तो तो संघर्ष असतो उमेश पाटील आणि राजन पाटील यांच्यामधला. आता उमेश पाटील कोण, तर सोलापूरचे अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या सोलापूरचे जिल्हाध्यक्ष. आता उमेश पाटील हे आधी राजन पाटलांचेच कार्यकर्ते होते, मात्र त्या दोघांमध्ये नंतर काहीतरी डिस्प्यूट होतं आणि दोघेही अजितदादांच्या सोबत असताना एकाच पक्षामध्ये राहून स्थानिक लेवलला मात्र दोघांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष असतो. सातत्यानं उमेश पाटील राजन पाटलांवरती वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवर टीका करत असतात. मग आता ujwala thite ह्या समोर आल्यानंतर उमेश पाटलांनी त्यांना सोबत घेतलं, इलेक्शनमध्ये त्यांना वेगवेगळ्या मंचां मंचावरती नेलं, त्यांची भाषणं झाली, सातत्यानं माध्यमांमध्येही त्या चर्चेत आल्या आणि मग ujwala thite या समोर आल्यानंतर उमेश पाटलांनी त्यांना सोबत घेऊन थेट राजन पाटलांना चॅलेंज देण्याचा प्लॅन केला. मग आता राजन पाटलांना थेट चॅलेंज द्यायचं आहे तर कुठं द्यायचं, तर अनगर जे त्यांचं स्वतःचं गाव आहे राजन पाटलांचं, जे इतक्या वर्षांचं, तू विचार कर की इतके वर्ष तिथली ग्रामपंचायतीची निवडणूक कधीही इलेक्शन लागलं नाही आणि पहिल्यांदा मग
तू एक इंटरेस्टिंग गोष्ट बोलतोय, आपण थोडं समजावून घ्यावं म्हणून. म्हणजे आपण लोकशाहीचा देश म्हणतो आणि निवडणुका याच्यामधला खूप महत्त्वाचा भाग आहे, लोकशाहीचा आत्मा म्हणून म्हटलं जातं. पण जसं निलेश सांगतोय की जर तिथे निवडणुकाच होत नसतील, ज्या ग्रामपंचायतीमध्ये निवडणूकच होत नाही, बिनविरोध होतीये, तर मग खरंच लोकशाही आहे का त्या भागामध्ये असं म्हणायचं का? आणि मग जर या ujjwala thite फॉर्म भरायला जात असतील मग त्यांची हिंमत काहीतरी वेगळीच म्हणावी लागेल.
हा म्हणजे आपण कसं आहे की आपण पत्रकार म्हणून त्यांच्यावरती म्हणजे राजन पाटलांवरती थेट आरोप करू शकत नाहीत, परंतु ujjwala thite किंवा umesh patil असतील हे थेट आरोप करतायत की त्यांची तिथं दादागिरी आहे, दहशत आहे, जंगलराज आहे आणि त्यांच्या विरोधात तिथं कोणी फॉर्म भरायला तयार होत नाही. त्यामुळं आधी बघ सतरा नगरपंचायतीचे सतरा सदस्यांचे ऑलरेडी ते बिनविरोध निवडून आले. आता प्रश्न राहिला होता की नगराध्यक्षपदाचा. मग राजन पाटलांच्या सुनबाई म्हणजे त्यांचे ते धाकटे चिरंजीव आहेत अजिंक्य राणा पाटील, त्यांची पत्नी ही स्वतः त्यांचा अर्ज तिथं दाखल केलेला होता आणि त्यांच्या विरोधात मग उमेश पाटलांच्या मदतीनं ujjwala थिटेंनी जाऊन, जसा की तू ड्रामा सांगितला की पहाटेच्या पाच वाजता त्या तिथं पोलीस बंदोबस्तामध्ये पोहोचल्या, अक्षरशः ए के फोर्टी सेवन घेऊन पोलीस त्यांच्या सोबत होते आणि जबरदस्त एकदम असं हां
मला असं वाटतं की पहिला उमेदवार असेल असा की जो एवढा पोलीस संरक्षण, म्हणजे मंत्र्यांना वगैरे आपण संरक्षण बघतो, पण उमेदवाराला ज्याचं खरं तर अजून तो निवडूनही आलेला नाही आहे, तो येणार आहे की नाही हेही माहीत नाही, पण त्याला इतकं संरक्षण मिळतंय.
संरक्षण, हो बरोबर,
तू मगाशी इंटरेस्टिंग गोष्ट बोलला की जेव्हा हा संघर्ष सुरू झाला म्हणजे थिटेंचा आणि पाटलांचा, त्यानंतर या थिटेंचं कोणी शेती करायला तयार नव्हतं, त्यांना तिथे राहणंही मुश्किल झालं होतं, असे त्यांचे आरोप आहेत.
हो असे त्यांचे आरोप आहेत, असे हां असे थिटेंचे आरोप आहेत. आणि मग राजन पाटील हे आरोप नाकारतायत. राजन पाटील असं म्हणतात की इथं कायद्याचं राज्य आहे आणि असं असतं तर तुम्ही तक्रार करा वगैरे, ते सगळे आरोप राजन पाटलांनी फेटाळलेत. ह्याच्यामध्ये आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे की जर राजन पाटील इतके सिनियर लीडर आहेत, इतक्या वर्षांपासून पवारांशी एकदम कट्टर आहेत, इतकं सत्ता बदलली तरी ते आत्तापर्यंत, आता ते पंधरा दिवसांपूर्वी भाजपमध्ये आलेत, मात्र तरीही त्यांनी अजितदादांना सोडलं नाही. मग अजितदादांनी उमेश पाटील तसे नौके आहेत राजन पाटलांच्या म्हणजे तुलनेमध्ये, मग ह्याच्यामध्ये प्रश्न हेच पडतात की अजितदादांनी आतापर्यंत मग उमेश पाटलांना का नाही समजावलं की तुम्ही इतक्या सिनियर लीडरला का सतत असं टीका करताय किंवा का, हे सुद्धा प्रश्न पडतायत की मग त्याच्यानंतर दुसरा विषय महत्त्वाचा हे येतो की ujjwala thite यांचा अर्ज भरला तर उमेश पाटील राजकारणामध्ये इतकेही नौके नाही आहेत की अर्ज भरताना कसं भरावा लागतो किंवा त्या अर्जामध्ये सह्या म्हणजे सूचकाची सही नाही आहे किंवा एकूणच त्रुटी त्या अर्जामध्ये काही राहील.
तर नेमकी मग उमेश पाटलांना खरंच ही उमेश पाटलांना म्हणा किंवा उज्ज्वला थिटेंना ही निवडणूक खरंच लढवायची होती का, की फक्त राजन पाटलांना डॅमेज करायचं होतं, असा सुद्धा प्रश्न राजन पाटलांचे समर्थक आता उपस्थित करतायत. आणि हे ॲक्च्युली प्रश्न आहेत ही की खरंच त्यांना ती निवडणूक लढवायची होती का? अजितदादांना हे वाद माहिती होता तर त्यांनी कधी या दोघांना समोर बसून म्हणा किंवा उमेश पाटलांना बोलावून कधी असं सांगितलंय का की बाबा ते तू का असं वाद करतोय? आणि उमेश पाटील हे तसे तर प्रवक्तेही होते आणि ते तसे नेहमी चर्चेत असायचे, माध्यमांमध्ये वेगवेगळ्या चर्चांमध्ये वगैरे ते सहभागी व्हायचे, त्यामुळे उमेश पाटलांना अजितदादा समजावूही शकले असते तसं तर.
पण हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की खरंच ujjwala thite यांना निवडणूक लढवायची होती का, कारण त्यांचा अर्ज तरी आत्ता बाद झालेला आहे. तिथे आपण बघितलं की सूचकाची सही नाही असं म्हटण्यात आलेलं आहे आणि तो अर्ज बाद झाल्यामुळे अर्थातच तिथे बिनविरोध निवडणूक झालेली आणि नगराध्यक्ष सुद्धा निवडून आलेले आहे. अजून निवडणूक व्हायची आहे, अर्ज दाखल झालेले आहेत, निवडणुका झालेल्या नाहीत, पण ही एक अशी निवडणूक आहे की जी बिनविरोध झालेले, तिथले सगळे उमेदवार आहेत ते निवडून आलेले आहेत, नगराध्यक्ष सुद्धा निवडून आलेले आहेत. एक प्रकारे आपण येण्या अनेक दिवसांपासून अनेक स्टोरीज बघतोय, म्हणजे एक बीडचं प्रकरण झालं जे संतोष देशमुखांची हत्या झाली, त्यानंतर बीडमधलं राजकारण, बीडमध्ये चाललेल्या गुंडागिरी, तिथले असलेली दहशत, या सगळ्यावर चर्चा झाली. काही दिवसांपूर्वी फलटणमधली केस आपण बघितली की जिथे डॉक्टर तरुणीचा मृत्यू झाला, तिने आत्महत्या केली आणि त्यानंतर चर्चा झाली की फलटणमध्ये अशा पद्धतीनं काही होतंय का, सुषमा अंधारेने गेले आंदोलन केले आणि फलटणमध्ये सुद्धा दहशत आहे, पुढे येऊन कोणी बोलायला तयार नसतं असं म्हटलं गेलं होतं. आणि आता पुन्हा एकदा एक नवीन ठिकाण येत आहे, मोहोळ किंवा अनगर जो जो भाग आहे तो, जिथे आता असं म्हटलं जातं आहे की तिथे निवडणुकाच होत नाही आणि तिथे इतकी दहशत आहे की कोणी अर्जसुद्धा भरायला तयार होत नाही. त्यामुळे या सगळ्यामध्ये ujjwala thite यांच्या निमित्तानं ही सगळी चर्चा आहे ती पुन्हा एकदा सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा तिथलं राजकारण हे नव्याने तिथे चर्चेला जात आहे आणि म्हणूनच या सगळ्या संदर्भातली जी माध्यमांमधली चर्चा ती सुद्धा आता समोर आली. अर्थात आता बिनविरोध निवडणुका झालेल्या आहेत, तिथले नगराध्यक्ष इतर सदस्य निवडले गेलेले आहेत, पण या निमित्ताने तिथलं जे राजकारण आहे, तिथलं ग्राउंडवरची रियालिटी आहे ही समजावून घ्यायचा आमचा सुद्धा प्रयत्न होता आणि तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचवायचा प्रयत्न केलेला आहे. निलेश अनेक वर्ष त्या भागामध्ये त्यांनी काम केलेलं, रिपोर्टिंग केलं, त्यामुळे त्याला तिथली ग्राउंड रियालिटी माहिती आहे आणि हीच आमच्या चर्चेत, आमच्या डिस्कशनमधनं तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला या सगळ्या राजकारणाबद्दल काय वाटतं? खरं तर बाळराजेंनी अजितदादांना चॅलेंज केलेलं आहे, आज माफीनामा दिला वगैरे या सगळ्या गोष्टी झाल्या,
दोघांनी माफी ॲक्च्युली मागितली आहे, म्हणजे बाळराजेंनी माफी मागितली, राजन पाटलांनी माफी मागितली.
पण माफी
आणि हा आणि यातला एक महत्त्वाचा मुद्दा हा पण राहिला की उमेश पाटील आणि ujjwala thite यांनी कोर्टात याच्या म्हणजे हे जे घडलंय ह्याच्या विरोधात कोर्टात जाण्याची तयारी केली असं समजतंय, मात्र आता ते तिथं किती टिकतंय हे माहिती.
अर्थात ती कोर्टात आता ती किती म्हणजे लगेच ती हिअरिंगला येईल का, तोपर्यंत निवडणुका होतील, अनेक गोष्टी आहेत, हा नंतरचा भाग आहे. पण मुख्य म्हणजे की ज्या अजित पवारांसोबत ते चाळीस पन्नास वर्ष राहिलेले आहेत, राजकारण केलेले आहेत, त्यांना त्यांनाच चॅलेंज द्यायचा प्रयत्न हा त्यांच्या मुलाकडनं झालेला आहे. माफीनामा आलेला आहे, पण मात्र या सगळ्यामुळं, या व्हिडिओजमुळं ही चर्चा मात्र काही थांबायला तयार नाही आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मनातले प्रश्न असतील, तुमच्या मनातले कमेंट्स असतील, ते आमच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा करा. आज आम्ही दोघे इथेच थांबतो. धन्यवाद.